नमस्कार मित्रांनो, मा मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहात शिवसृष्टी. शिवसृष्टी ही आंबेगाव आंबेगावमध्ये कात्रजपासून साधारणतः दोन किलोमीटर आणि नवले ब्रिजपासून साधारणतः दोन किलोमीटर अंतर कात्रज न नवले रोडवरती आहे. ही शिवसृष्टी ही Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जीवनावरती आधारित संग्रहालय आहे. शिवसृष्टीमध्ये आतमध्ये मोबाईल न्यायला परमिशन नाही आहे. शिवसृष्टी पाहायची असेल तर पूर्ण तीन तास शिवसृष्टीला आपल्याला द्यायला पाहिजे, देता यायला पाहिजे. शिवसृष्टीमध्ये याची एंट्री फी मोठ्यांसाठी अडीचशे रुपये आणि लहान मुलांसाठी ऐंशी रुपये तिकीट आहे. शिवसृष्टी मी आतून ब आ आतमध्ये जाऊन पूर्ण बघितलेले आहे. तिथे महाराजांचे शस्त्रागार, महाराजांचे किल्ले, किल्ल्यांची प्रतिकृती आणि आपल्याबरोबर एक गाईड असतो. तो गाईड तीन तास आपल्याला पूर्ण सगळी शिवसृष्टीची पूर्ण माहिती देतो. आणि आपण इथं शिवसृष्टीचे दुसऱ्या फेजचं पण काम आम्ही जोरात काम चालू आहे. आणि इथं तर मित्रांनो, आपण शिवसृष्टीला आवर्जून भेट द्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती अधिक माहिती घ्या. तर चला मित्रांनो, चॅनल व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.